Nashik CIDCO Govindnagar येथील समाजसेविका शीतल विसावे यांनी जागृत चैतन्य संस्था हिरकणी मल्टी सर्व्हिसेस यांच्या वतीने महिलांच्या स्वावलंबनासाठी मोफत कौशल्य विकास प्रशिक्षण शिबिराच्या माध्यमातून रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली असून N nine F oblique D five oblique चार द्वारकामाई वीर सावरकर चौक सिडको नाशिक, संत रोहिदास समाज मंदिर हॉल साईबाबा मंदिरासमोर म्हाडा कॉलनी अंबड लिंक रोड चुंचाळे शिवार नाशिक, जागृत चैतन्य बहुउद्देशीय ऑफिस तुळजाभवानी मंदिरासमोर म्हाडा कॉलनी चुंचाळे शिवार, प्लॉट नंबर तीनशे पंच्याऐंशी मातोश्री म्हाडा कॉलनी चुंचाळे शिवार अंबड लिंक रोड नाशिक या ठिकाणी हे कौशल्य प्रशिक्षण शिबिरे संपन्न होणार. अधिक माहितीसाठी संपर्क शीतल विसावे ब्याऐंशी पंच्याहत्तर छप्पन्न पस्तीस शून्य सहा या संपर्क क्रमांकावर करावं. या कौशल्य विकास प्रशिक्षण शिबिरात अठरा ते पंचेचाळीस वयोगटातील महिला युवतींना, युवा आणि पुरुषांना खालील कोर्सेस प्रशिक्षण देण्यात येणार आहे. शिवणकाम व fashion designing, beauty parlour basic आणि advance, computer, mobile repairing, receptionist, सुरक्षा रक्षक, cooking, food processing, multi skill technician, C C T V camera operator, yoga व मेडिटेशन, संभाषण कौशल्य, मेहंदी आर्ट, ड्रॉइंग आर्ट व इतर अनेक कोर्सेस एकाच छताखाली घेऊन आलो आहोत. तरी आजच नोंदणी करा व लाभ घ्या. हे प्रशिक्षण घेणाऱ्यांना महापालिकेचे संस्थेचे प्रमाणपत्र देण्यात येईल. प्रमाणपत्र धारकांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यात येईल. त्यामुळे संपूर्ण नाशिक शहरातील जास्तीत जास्त महिला, युवती, युवक आणि पुरुषांनी या कौशल्य प्रशिक्षण शिबिरात सहभागी होण्याचं आवाहन शीतलताई विसावे यांनी केलं आहे. शिबिरासाठी नाव नोंदणीसाठी संपर्क नाशिक ब्याऐंशी पंच्याहत्तर छप्पन्न पस्तीस शून्य सहा, सिडको सत्त्याण्णव शून्य दोन शून्य पाच चोपन्न बेचाळीस, गोविंदनगर नऊशे तीस नऊशे चार एकोणावीस अठरा, चुंचाळे म्हाडा पंच्याण्णव अकरा चौऱ्याण्णव बारा पंच्याऐंशी या क्रमांकावर संपर्क साधावा. वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.